नमस्कार. वाचाल तर वाचाल या सदराखाली आज मी तुम्हाला जय शेट्टी लिखित थिंक लाईक अ मॉन्क या पुस्तकाच्या मराठी आवृत्तीची थोडक्यात ओळख आणि सारांश सांगणार आहे. संन्यासासारखा विचार करा या पुस्तकाचे मुखपृष्ठ वाचकांना सुसंवाद आणि आत्मविकासासाठी प्रेरित करते. त्यावर लेखक जय शेट्टी यांचे चित्र आहे, ज्यात त्यांची आनंदी आणि आत्मविश्वासपूर्ण मुद्रा दिसते. मुखपृष्ठावर साधे पण प्रभावी डिझाईन आहे, जे पुस्तकाच्या विषयाशी सुसंगत आहे. थिंक लाईक अ मॉन्क हे शीर्षक मोठ्या अक्षरात लिहिलेले आहे, जे लगेचच वाचकांचे लक्ष वेधून घेते. मुखपृष्ठावर "Train your mind for a peace and purpose every day" असा उपशीर्षक देखील आहे, ज्यामुळे पुस्तकाच्या मुख्य उद्दिष्टाचे आणि स्पष्टीकरण मिळते. एकूणच पुस्तकाचे मुखपृष्ठ वाचकांना आकर्षित करते आणि आत्मविकासासाठी मार्गदर्शन करण्याचे वचन देते. जय शेट्टी यांच्या संन्यासासारखा विचार करा या पुस्तकामध्ये एकूण 3 भाग आहे. त्यामध्ये पहिला भाग सोडून द्या, त्यानंतर दुसरा भाग आहे विकास करून द्या आणि भाग 3मध्ये द्या या 3 भागांची ओळख आहे. तर आज मी तुम्हाला भाग 1 मधील सोडून द्या या भागातील सारांश थोडक्यात सांगणार आहे. जय शेट्टी यांच्या सोडून द्या या पुस्तकाचाच पहिला भाग ओळख या प्रकरणाने सुरू होतो. या भागात लेखक आपल्याला स्वतःच्या विचारशक्ती आणि आत्मप्रतिमेबद्दल विचार करण्यास प्रवृत्त करतो. लेखकाचे मत, आपले विचार आणि आपण स्वतःला कसे पाहतो यावरच आपले संपूर्ण व्यक्तिमत्व अवलंबून असते. जर आपण स्वतःविषयी सकारात्मक विचार करू तर आपली आत्मशक्ती वाढते आणि आपण अधिक आत्मविश्वासाने जीवन जगू शकतो. नकारात्मकता या प्रकरणात लेखक नकारात्मक विचारांचे आपल्या जीवनावर होणारे दुष्परिणाम स्पष्ट करतो. नकारात्मकता आपल्याला निराशा आणि आळसाच्या गर्तेत ढकलते. लेखकाच्या मते नकारात्मकता विचार आपल्याला मानसिकदृष्ट्या दुबळे करतात आणि आपल्यातील आत्मविश्वास कमी करतात. या प्रकरणात नकारात्मक विचारांपासून मुक्त होण्यासाठी विविध तंत्रे आणि उपाय दिले आहे, जे वाचकांना त्यांच्या मानसिकतेत सकारात्मकता बदल घडवण्यास मदत करतात. त्यानंतर भीती या प्रकरणात लेखक जीवनातील भीतींना कसे तोंड द्यावे यावर मार्गदर्शन करतो. भीतीमुळे आपली प्रगती थांबते आणि आपण संधींना गमावतो. लेखक भीतीवर मात करण्यासाठी आत्मविश्वासाची आवश्यकता सांगतो आणि भीतीच्या विविध प्रकरणावर तो चर्चा करतो. भीतीवर मात करण्याचे तंत्र शिकून लेखक आपल्याला धाडसाने जीवन जगण्याची प्रेरणा देत असतो.
त्यानंतर संकल्प. संकल्प या प्रकरणात दृढसंकल्पाचे महत्त्व आणि त्याचे फायदे यावर तो चर्चा करतो. दृढसंकल्पाने आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरणा मिळते. लेखकाच्या मते संकल्पामुळे आपल्याला प्रगतीची दिशा मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. दृढसंकल्पाने जीवनातील आव्हाने पार करणे सोपे होतात. ध्यान आणि भस्मक्रिया या प्रकरणात लेखक ध्यानाच्या तंत्रांचा अभ्यास करतो. ध्यानामुळे मानसिक शांती आणि स्थिरता मिळते. ध्यानाचे विविध प्रकार आणि त्याचे फायदे सांगून लेखक आत्मशुद्धीकरणाचे महत्त्व स्पष्ट करतो. नियमित ध्यानाच्या सरावाने जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवता येतात. एकूणच सोडून द्या हा पुस्तकाचा पहिला भाग वाचकांना आत्मविकासासाठी प्रेरित करतो आणि जीवनातील विविध आव्हाने सामोरे जाण्यासाठी मार्गदर्शन करतो. शेवटी आपण असेच म्हणू शकतो की स्वतःच्या विचारांना सुसंवादी बनवा आणि आत्मविश्वासाने जीवन जगा. धन्यवाद.